पुण्यात पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. पुण्याच्या आळंदीमधील चऱ्होली परिसरातून आता एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. आळंदी येथे हॉस्पिटलमध्ये जात असताना कार पाण्यात अडकली. कारमध्ये अडकलेल्या दोघांना स्थानिक नागरिकांनी वाचवलंय. स्थानिक रहिवासी योगेश भोसले यांनी कारमधील दोघांना सुखरूप बाहेर काढलं, परंतु बचाव करणारे कुणी नसते तर मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता होती. पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणावर वाढत होता, तरीही प्रवाशांनी त्या प्रवाहामध्ये गाडी घातली. त्यांना तो प्रवाह कमी आहे असे वाटून त्यामधून गाडी बाहेर जाईल असं वाटलं, पण प्रत्यक्षात त्यांना पाणी ओढायला लागलं होतं. यावेळी योगेश भोसले या तरुणानं त्या पाण्याच्या प्रवाहामधून गाडीमध्ये बसलेल्या प्रवाशांना बाहेर काढलं. त्यांना जीवदान दिल्यामुळे आम्ही वाचलो असं या दोन प्रवाशांनी सांगितलंय.
और हम लोग बिल्कुल गाड़ी पानी में डूब गई थी, लेकिन हमें यहाँ पे रहने वाले जो योगेश भाऊ हैं उन्होंने हमें बचाया, गाड़ी से बाहर निकाला और हम यहाँ पे सेफ खड़े हैं। अभी गाड़ी पूरी तरीके से पानी के अंदर है।
कालच्याला मी पाऊस खूप होता की थांबलो होतो पावसाचा, जरा वड्याला पाणी पण भरपूर आलं होतं आणि पलीकडे आमची चुलती होती, ते जरा आवाज देत होते आणि तेवढ्यात तिकडून एक म्हणजे हरिद्वारवरून ती लोक आली ती, त्यांना काय पाण्याचा अंदाज नाही आला, तर ते येत होते. त्यांना पाण्याचा एवढा फ्लो होता की खतरनाक, दोन वड्यांचा संगम आहे आपल्या तिथं. तर ती गाडी आली, ती म्हणायला लागली की आम्ही बचाव नाही घ्या. मग म्हणलं आता आपल्याला तर जाणंच आहे म्हणलं. इकडं आमची आई मला म्हणत होती की नको जाऊ की बाबा पाण्याला फ्लो जास्त आहे. ती एकतर घाबरली, ती रडायला लागली. तिला म्हणलं नाही म्हणलं यांना तर काढणं आपल्याला गरजेचं आहे बोललो. मग त्यानुसार मग मी डेअरिंग केली, कारण की तिथं भरपूर लोक होते, पण सगळ्यांनी बघायची भूमिका घेतली. प्रत्येकजण व्हिडिओ सोशल मीडियावरती त्याच्यात नादी लागलेला होता, पण कुणी येण्याचा प्रयत्न केला नाही तिथं. मग शेवटी मी तिथं शिरलो, त्यांना काढलं पहिलं, जे गाडी चालवीत होते त्यांना बाहेर काढलं. त्यानंतर ते जसं त्यांना बाहेर काढलं, गाडीत पाणी शिरलं. पाणी शिरल्यानंतर ती गाडी पूर्ण खाली डीप झाली. डीप झाल्यानंतर नशीब माझा हात त्यांच्या हाताला लागल्यानंतर त्यांचे वडील जे होते राजेश कोहली, त्यांना बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर त्यांनी पूर्ण अंगत टाकून दिलं होतं, कारण ते ॲक्च्युली कॅन्सर पेशंट होते.
एकूण किती जण होते त्या गाडीमध्ये?
गाडीमध्ये दोघं जण होते. ते आळंदीमध्ये इंद्रायणी हॉस्पिटल आहे तिथं चालले होते कॅन्सरचे उपचारासाठी. त्यांचं एक राजेश कोहली, पेशंटचं नाव राजेश कोहली आणि त्यांचा मुलगा तुषार कोहली होता.
तुमचं नाव सांगा.
योगेश भोसले.
जे आज काम केलेले आहे हे खरोखर कौतुकास्पद आहे, सगळ्यांना प्रेरणा देणारं आहे. कारण आपण समाजामध्ये पाहतो की आपण एकमेकाची मदत केली पाहिजे. अशा संकटाच्या काळी तो धावून आला आणि त्याच्या बोलण्यातनं तुमच्या लक्षात आलं, त्याची आई पण तिथं समोर होती. त्याच्या आईला प्रचंड भीती वाटत होती की योगेशला काही होऊ नये, परंतु त्यांनी आईला पण धीर दिला आणि आईला सांगितलं तू घाबरू नको, मी माझ्या पद्धतीने बरोबर. आणि तो सांगतोय माझ्या मागे स्वामींची कृपा आहे, त्याची प्रचंड स्वामी भक्ती आहे आणि त्याच्यामुळंच मला वाटतं हे घडलेलं आहे. आणि निश्चितपणे हे खूप प्रेरणादायी, असंच तरुणांची संख्या आपल्याकडे वाढली पाहिजे ज्याच्यातनं समाजाचं भलं होईल. आणि एकूणच पिंपरी चिंचवड शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात या पावसामुळे सगळीकडेच खूप मोठ्या प्रमाणात त्रास झालेला आहे आणि प्रशासनाचा भोंगळ कारभार याच्यातून निश्चितपणे लक्षात आलेला आहे. आणि त्याच्यामुळं पिंपरी चिंचवड महापालिकेच्या प्रशासनाने आता तरी जागं व्हावं. हा ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी सुद्धा प्रत्यक्षात DP road वेगळ्या ठिकाणी आहे आणि हा रस्ता वेगळ्या ठिकाणी, म्हणजे तो जिथं नाला आहे त्या ठिकाणी हा रस्ता आहे. त्याच्यामुळं त्या लोकांच्या हे लक्षात आलं नाही की हा रस्ता आहे का नालाच्या ठिकाणी रस्ता झालेला आहे. त्याच्यामुळे ही जी चूक आहे ही प्रशासनाची चूक आहे. त्याच्यामुळं अशा प्रकारे प्रशासनाने चुकीचं काम केल्यामुळं नागरिकांना त्यांचा जीव गमवावा लागतो, ही परिस्थिती आज निर्माण झाली. त्याच्यामुळे प्रशासनाने आता तरी जागं व्हावं अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे आणि योगेशला खरोखर मनापासून खूप धन्यवाद.
भाऊ, शेवटचा प्रश्न आहे. इथून पुढे या घटना वारंवार होतच राहतील. येणाऱ्या पावसाळ्यात अनेक चुकीच्या कारभारामुळे या पाण्याचा प्रवाह कुठेही आज गावागावात खेड्यापाड्यात पोहोचतोय. तर यासाठी बचाव कार्यासाठी इतर तरुणांना काय आवाहन कराल?
नाही, रेस्क्यूसाठी आता आमच्या इथले अनेक तरुण आहेत जे अशा प्रकारचं आपत्ती व्यवस्थापनाचं काम करतात. अनेक आतासुद्धा ते पलीकडे गायी अडकलेल्या आहेत पाण्यामध्ये. मला विनयाताई तापकीर नगरसेवकांचा फोन आला आणि कॉर्पोरेशनची मदत तिथं पोचत नव्हती. कॉर्पोरेशनचे अधिकारी म्हटले आमच्याकडे आता यंत्रणा आहे, परंतु ते आमचा इथला संतोष शेलार आणि करीम सय्यद या मुलांना मी त्या ठिकाणी लगेच फोन केला आणि त्यांना ताबडतोब तिथं जायला सांगितलं. त्यांनी ती बोटची पण व्यवस्था केली. आता त्या ठिकाणी ते पोचलेले आहेत आणि मला वाटतं महापालिकेसुद्धा त्या ठिकाणी गाडी बचावासाठी त्या ठिकाणी आलेली आहे आणि त्या ठिकाणी ते आज काम करतात. अशी खूप मुलं आहेत पिंपरी चिंचवड शहरामध्ये अशा प्रकारचं काम करणे आणि अशा मुलांचं अधिक प्रमाण वाढण्याचं गरज आहे, कारण अशा संकटाच्या काळात जर आपण धावून गेलो तर निश्चितपणे समाजाचं त्यातनं हित आहे.
इंद्रायणी नदीच्या काठावरती धडकली होती आणि त्यावेळीसुद्धा आपल्या चऱ्होली गावातील तरुणांनी त्या स्कूल बसची काच फोडून सर्व विद्यार्थ्यांना सुखरूपपणाने बाहेर काढलं होतं. आणि मागच्या महिन्यात असाच पाऊस जेव्हा रायगडावरती ढगफुटी झाली होती तेव्हा देखील आपल्या चऱ्होलीतील तरुण शिवाजी महाराजांच्या दर्शनासाठी रायगडावरती पोहोचले होते आणि ज्यावेळेस पाऊस झाला त्यावेळेस ते तरुण त्या ठिकाणीच होते आणि अनेक लहान बाळ असतील किंवा महिला असतील त्यावेळी किल्ल्यावरती अडकल्या होत्या आणि त्यांना देखील साखळी करून खाली घेण्याचं काम आपल्या चऱ्होली गावातील तरुणांनी केलं होतं. आणि अशाच पद्धतीचं काम आज आमचे बंधू योगेश भाऊ भोसले यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या कार्याचं कौतुक आपल्या शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी देखील केलेलं आहे. त्याचबरोबर अजित भाऊ गव्हाणे देखील या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यासाठी आलेले आहेत. आणि जर का आपण पाहिलं, जेव्हा अशी काही घटना घडते आहे, एखादा अपघात घडतो त्यावेळी फक्त अनेक जण बघायची भूमिका घेतात आणि व्हिडिओ काढून तो व्हायरल करण्याला जास्त प्राधान्य देतात. परंतु आज या ठिकाणी भाऊनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या तरुणाला असेल किंवा त्या गाडीमधील त्यांचे आजोबा असतील त्यांना देखील वाचवण्याचं अतिशय मोठं काम केलेलं आहे. आणि चऱ्होली गावचे नागरिक म्हणून आम्हाला सर्वांना भाऊचा खूप जास्त अभिमान आहे आणि ह्याचा मोठ्या प्रमाणात गावच्या वतीने देखील आम्ही सन्मान करणार आहोत. आज अजित भाऊंच्या हस्ते देखील भाऊचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. मी भाऊचं मनापासून कौतुक करतो आणि असंच कार्य त्याच्या हातून घडत राहो हीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो.